नात्यामध्ये शब्द संपत नाही. नमस्कार मित्रांनो, मी आहे इंद्रजीत. आम्ही आहे शब्दांच्या प्रवासामध्ये. आजचा विषय आहे ऐकून न घेणं. आपण अनेकदा म्हणतो, तो माझ्याशी बोलतोय, ती माझं ऐकते. पण ऐकणं आणि समजून घेण्यामध्ये फरक असतं. आपण बोलतो, समोरचा मान हलवतोय, पण मन मात्र दुसरीकडे असतं. हे दुर्लक्ष ओरडत नाही, ते शांत असतं, ते खोलवर असतं. कारण जेव्हा तुमचं बोलणं ऐकून घेतलं जात नाही, तुम्ही हळूहळू बोलणं कमी करता. नात्यामध्ये शब्द संपत नाही, ऐकणं संपतं. आज कोणीतरी बोलत असेल तर थांबा, फोन खाली ठेवा, मन उघडं करा. कदाचित त्याला सल्ला नको असेल, फक्त ऐकणं हवं असेल. हा विषय तुम्हाला आवडला असेल तर ह्याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया सांगा.